यंदाच्या बीसीसीआयच्या हंगामात क्रिकेटचा दर्जेदार अनुभव शहरवासियांना घेता येणार आहे. सव्वीस ते एकोणतीस ऑक्टोबर दरम्यान Maharashtra विरुद्ध मेघालय या रणजी करंडक लढतीसह एकूण अठरा सामन्यांचे यजमानपद शहराला मिळाले असल्याची माहिती Maharashtra क्रिकेट संघाचे C A C chairman Sachin Mure यांनी दिली आहे. यंदाच्या बीसीसीआयच्या हंगामात क्रिकेटचा दर्जेदार अनुभव शहरवासियांना घेता येणार आहे. सव्वीस ते एकोणतीस ऑक्टोबर दरम्यान Maharashtra विरुद्ध मेघालय या रणजी करंडक लढतीसह एकूण अठरा सामन्यांचे यजमानपद शहराला मिळाले असल्याची माहिती Maharashtra क्रिकेट संघाचे C A C chairman Sachin Mure यांनी दिली आहे. यंदाच्या बीसीसीआयच्या हंगामात क्रिकेटचा दर्जेदार अनुभव शहरवासियांना घेता येणार आहे. सव्वीस ते एकोणतीस ऑक्टोबर दरम्यान Maharashtra विरुद्ध मेघालय या रणजी करंडक लढतीसह एकूण अठरा सामन्यांचे यजमानपद शहराला मिळाले असल्याची माहिती Maharashtra क्रिकेट संघाचे C A C chairman Sachin Mure यांनी दिली आहे.